दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर आज साताऱ्यामध्ये मराठा समाजाचा विराट क्रांती मोर्चा निघालेला आहे. साताऱ्यातल्या शाहू स्टेडियमला बारा वाजता या मोर्चाला सुरुवात झाली आहे. साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले देखील या मोर्चात सहभागी झाले. उदयनराजे सुरुवातीपासूनच मराठा मोर्चाच्या समर्थनार्थ उभे राहिलेत. राज्यभरात लाखोंच्या संख्येने निघणाऱ्या विराट मोर्चांची राज्यासह देशामध्ये चर्चा आहे. प्रत्येक मोर्चा संख्येचा नवा उच्चांक प्रस्थापित करतोय. साताऱ्यातल्या मोर्चातही अशीच मोठी गर्दी बघायला मिळाली. आणि साताऱ्याचे रस्ते गर्दीने फुलून गेलेले आपण बघतोय. मंदार गोंजारी आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. मंदार, कुठपर्यंत पोहोचलाय साताऱ्यातला हा मोर्चा आणि पुढे कसा मोर्चाचा कार्यक्रम असणार आहे? मंदार, माझा आवाज पोहोचतोय तुझ्यापर्यंत?
अश्विन, आत्ता काही वेळापूर्वीच या मोर्चाची सांगता झालेली आहे. हा मोर्चा संपलेला आहे. सातारमधील जिल्हा परिषद जवळ जो मैदान आहे तिथून या मोर्चाला सुरुवात झालेली होती आणि सदर बाजार, त्यानंतर सातारचा राजवाडा या मार्गे हा मोर्चा सातारमधील पोवई नाका या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्या ठिकाणी पोहोचला आणि इथे इतर मोर्चांमध्ये ज्या प्रकारे निवेदनाचं वाचन होतं, मोर्चांमधल्या मागण्यांचं जे काही निवेदन होतं ते झालं आणि आता या मोर्चाची सांगता झालेली आहे.
हो,
अतिशय मोठ्या प्रमाणात या मोर्चासाठी लोक या ठिकाणी जमल्याचं पाहायला मिळालं. आम्ही जेव्हा लोकांशी बोललो तेव्हा फक्त सातारा जिल्हाच नाही तर आजूबाजूच्या सांगली, कोल्हापूर, पुणे जिल्ह्याचा भाग असेल किंवा अगदी अहमदनगर जिल्ह्यातले काही लोक या ठिकाणी आम्हाला भेटले जे या मोर्चासाठी या ठिकाणी दाखल झालेले होते.
बर
मोर्चे तर सर्व जिल्ह्यात निघतायत, परंतु सातारच्या मोर्चाचं एक वेगळं महत्व आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसांची गादी आहे, त्यामुळे वेगळं महत्व या ठिकाणी आहे. इथले लोक या सगळ्या परिसराला राजधानीचा दर्जा देतात आणि त्यामुळे इतर जिल्ह्यातूनही मोठ्या प्रमाणात लोक या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं आणि अतिशय शांततेत हा मोर्चा पार पडला.
बर
अश्विन.
मंदार, धन्यवाद या माहितीबद्दल.